नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा भाव हा शंभर टक्के होणार सहा हजार, पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी हरभऱ्याचा भाव सहा हजार? हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव हा कधी होणार सहा हजार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की बरं व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार सहा हजार, पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा जो तुमच्या मनातील सवाल आहे तर याच प्रश्नाचं उत्तर घेऊया. पण याचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी, देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सध्याची हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, हो या सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या भावावरती होणारा परिणाम आणि या परिणामामुळे अखेर कधी होणार हरभऱ्याचा भाव हा सहा हजार पार, या साहजिक प्रश्नाचं आता या ठिकाणी उत्तर घेवा, ज्यामुळे तुम्हाला समजेल की बुवा आपल्याला नक्की सहा हजाराचा भाव पाहिजे असेल तर आणखीन या ठिकाणी किती बरं वाट पाहावी लागणार. बघा कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची भाव पातळी ही पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. मागच्या वर्षी हरभऱ्याचा असणारा सरकारचा शिल्लक साठा हा पंचवीस लाख टनांच्या आसपास होता, जो की या वर्षी हंगामाच्या सुरुवातीला सहा लाख टन आहे, म्हणजे एकोणीस लाख टनांचा गॅप आहे.
याचा एक मुख्य अर्थ लक्षात घ्या की याच्यामुळे हरभऱ्याचा बाजारभाव जास्त काळ दबावात राहू शकत नाही, परंतु जोपर्यंत आवकेचा दबाव आहे तोपर्यंत मात्र हरभऱ्याचा भाव दबावात राहणार. अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याची ही भाव पातळी कमीत कमी एकतीस मार्चपर्यंत आपल्याला या परिस्थितीत व स्थितीत दिसणार याबद्दल दुमत व शंका नाही. मग याचा भविष्यात कशा पद्धतीनं परिणाम होणार हे मात्र तपासून घेणं गरजेचं आहे, हे मात्र समजून घेणं गरजेचं आहे, ते तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, साधारणतः एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत ही बाजारभाव पातळी टिकणार, परंतु त्याच्यानंतर एक मे पासून तुम्हाला सांगतो हरभऱ्याची जशी जशी आवक कमी होईल तसा तसा भावाला आधार मिळेल आणि हरभऱ्याचा भाव हा पंधरा मे नंतर सुरुवातीला सहा हजार आणि जून जुलैमध्ये साडेसहा हजारापर्यंत गेला तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना इथं वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो, एप्रिल महिन्यापर्यंत विक्रीचा विचार असेल तर तुम्हाला हमी भावावरती हरभरा विकावा लागेल आणि जर तुम्ही थांबत असाल पंधरा मेच्या नंतर विकण्याच्या तयारीत असाल तर तेव्हा सहा ते साडेसहा हजार सुद्धा भाव मिळू शकतो. आता प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती वेगवेगळी, भिन्न भिन्न, मग तुम्हाला कसं परवडते बघा. पण एवढं मात्र खरं की यंदाच्या वर्षी हरभऱ्याचा भाव हा जून नंतर सहा हजार पार जायला काहीही हरकत नाही. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.